श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, काही मुलं मुली लग्न करायच्या पूर्वी लग्न माझं नाही करायचं आहे, मला लग्न नाही करायचं आहे ह्या गोष्टी वारंवार रिपीट करतात. वारंवार घरातल्या काही कारणामुळे असेल, घरामध्ये एखाद्याला व्यसन असेल, घरामध्ये सतत कटकटी होत असतील, तर ती लोक कंटाळून किंवा चिडून ह्या गोष्टी म्हणतात की मला लग्न नाही करायचं आहे. मित्रांनो, हा एक प्रकारचा द्वेष किंवा राग त्यांच्या मनामध्ये उत्पन्न होतो ह्या गोष्टीमुळे. परंतु लक्षात घ्या, ह्या गोष्टी तुमच्या घरात होतील होत असतील तरी चुकून ह्या गोष्टी आपल्या तोंडाने म्हणू नका. ह्या गोष्टी हळूहळू खऱ्या व्हायला सुरू होतात किंवा लग्न झाल्यानंतर लग्नामध्ये अडचणी येतात. लग्न झाल्यानंतर फॅमिलीमध्ये प्रॉब्लेम वाढतात, पती पत्नींमध्ये खूप प्रॉब्लेम येत असतात. म्हणून ह्या गोष्टी म्हणू नका. मित्रांनो, बरेच जण आपल्या करिअरला प्रमाणापेक्षा जास्त इतकं महत्त्व देतात की नातेसंबंध चांगले राहत नाहीत. आई वडिलांसोबत देखील त्यांचे नातेसंबंध खराब होतात. फक्त करिअर एक एक करिअर, प्रॉपर्टी, घर, बँक बॅलन्स या सगळ्या गोष्टीमध्ये इतके ते लोक बिझी होऊन जातात की लग्नाचं वय निघून जातं. मित्रांनो, करिअर तुम्ही बनवू शकता आयुष्यामध्ये, भविष्यामध्ये, परंतु लग्नाचं वय निसर्ग तुमच्याकरता थांबणार नाहीये, वय तुमच्याकरता थांबणार नाहीये, लक्षात घ्या. धन्यवाद.